माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा मी चिलाची भाजी करते. ही एक रान भाजीच आहे चिलाची भाजी. मस्तपैकी मी शिजायला टाकली स्वच्छ धुवून. मार्केटला गेले की मी भाजी आणते, पण हे चंदन बटासारखे सेम असते. बघा अशी मस्त, तिला काही जास्त वेळ पण लागत नाही शिजायला. मी स्वच्छ धुवून ती शिजायला टाकली आणि त्याला साहित्य पण फारसं लागत नाही. ज्वारीचं आणि थोडं बेसन पीठ मिक्स घेतलं, 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि लसूण जिरे कुटून घेतलं त्याच्यामध्ये. आणि आता आपला मसाल्याचा डब्बा लसूण खोडून घेतला, याला काही जास्त साहित्य लागत नाही. आणि इकडे बघा स्त्रीला आप्पे करायला लागले मी. कसं म्हणजे असं झटपट होणारी भाजी आहे आणि खूप पौष्टिक असते, आयुर्वेदिक असते भाजी. माहिती भाजी कधी अजून फक्त जानेवारी, डिसेंबर जानेवारीमध्ये भेटते, अशी मध्ये भेटतच नाही. मस्तपैकी चवीला पण खूप छान लागते. बघा मी शिजायला टाकली की तितकं सुगंध छान येतोय ना, त्याची नॅचरल चव अशीच असते चंदन बटा. आणि आरोग्यासाठी खूप चांगली असते भाजी. म्हणून मी नेहमी बाजारला गेले, मला दिसले तर मी घेऊन आल्याशिवाय राहतच नाही. आणि मला खूप एक चाकवताची भाजी सारखी सेम, चाकवत, चंदन बटवा, चिलाची भाजी सेम सेम सारखे असतात. त्याला तुरी डाळ टाकून मी शिजायला टाकली आहे. आता 10-15 मिनटं शिजून घेते मी याला. मग आपण मस्त बेसन हे टाकून करून घेतो आहे. आणि केसरीला मी आप्पे करायला टाकले. ते मस्तपैकी शिजत आले. आता मी खाली उतरून घेते, त्याला छानपैकी हटून घेते. खूप छान असते आणि आयुर्वेदिक असल्यामुळं मला तर खूप आवडते. खरं एकदा आपण ह्या 2 महिन्याची सीझन मिळणाऱ्या भाज्या नक्कीच खायला पाहिजे. बघा आता पोटासाठी आणखी आरोग्यासाठी खूप चांगली अशी ऐकते. आणि म्हणूनच मला ते काही असं पण मला खूप भाजी आवडते. हे 2 महिनेच भेटतात, नंतर हे भाजी भेटतच नाही आहे. आता मार्केटला भेटतात, मोठ्या मार्केटला गेल्यावर. बघा आता शिजाली, आता मी हटवून घेते मस्तपैकी. बघा मी अशी मस्त ग्लासने अशी एकजीव करून घेते भाजीला. बघा अशी छान पैकी अशी घोटून घ्यायची भाजी. तर पाण्याचं काढून टाकायचं बाजूला. पण आपल्याला हवं असलं तर घ्यायचं, नाही तर नाही घ्यायचं, पण चांगलं असतं ते भाजीला. मी तर तेच वापरते, काही होत नाही. लगेच शिजते, 10 मिनटात शिजते भाजी. याला चिलाची भाजी म्हणतात. सगळ्यांना माहिती आहे, जवळजवळ सगळ्यांना माहिती असते, सगळ्यांनी बघितलेली असते. फक्त काही काही लोकांना तुमच्याकडे काय म्हणतात या भाजीला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चंदन बटव्यासारखीच भाजी असते, पण चंदन बट्याची पानं लाल असतात, थोडे गुलाबी रंगावर असतात आणि चमकतात ते, असे सुळसुळीत पानं असतात. याची तसेच असतं, सेम सेम असतात, एवढे नाही. आता आपण काय करू, तेल टाकलं ना, तेलामध्ये आता मी मस्तपैकी मिरची तळून घेते. याचा कच्चा वास निघून जातो भाजी मिरचीचा.
छानपैकी अशी. आणि लसूण पण खूप टाकला जातो, लसूण पण टाकणार आहे त्याच्यामध्ये. असं पण टाकते लसूण मी. लसूणाने काय होतं माहिती की भाजी चवच छान असते. पालेभाज्याला कुठलाही लसूणच पाहिजे, खूप छान होते भाजी. बघा असं आपली मस्ती आपली छान भाजी तयार झालेली आहे. मस्तपैकी तर भाकरी करणार आहे मी, भाकरी खाणार चिलाची भाजी. तुम्ही एकदा माझी पद्धत नक्की करून बघा. आवडल्यास माझ्या व्हिडिओ लाईक सबस्क्राईब जरूर करा. बघा आता मस्त शिजायची, त्याला थोडं ज्वारीचं आणि थोडं बेसन पीठ असं घालायचं, खूप छान टेस्ट लागते त्याची. आता मग श्रीला आप्पे पण केले छानपैकी. आता छान शिजते, आता मस्त हिरवागार छान कलर आलेला आहे. माझी चाकवताची भाजी आवडल्यास, चिलाची भाजी आवडल्यास म्हणजे व्हिडिओ लाईक सबस्क्राईब जरूर करा. खूप छान सुगंध येतो भाजीचा. आणि भाकरी बरोबर कशावर आपल्या भाकरी, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी मस्तपैकी करायची. ह्या 2 महिने खूप फळभाज्या पालेभाज्या खूप मिळतात ना, त्या भाज्या आपल्याला जास्त फारशा मिळत नाही. बघा आता मस्त माझी भाजी झालेली आहे.